मूर्तिजापूर येथील गाडगे महाराज विद्यालय व कनिष्ठ विज्ञान महाविद्यालयाच्या प्रांगणात आयोजित चोवीस, पंचवीस व सव्वीस डिसेंबरला तीन दिवसीय राज्यस्तरीय ज्युनियर मुलं-मुली टेनिस व्हॉलीबॉल अजिंक्य स्पर्धेचे उद्घाटन सायंकाळी संपन्न झाले. या उद्घाटनाच्या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी माजी आमदार ॲडव्होकेट सुहास तिडके तर प्रमुख अतिथी म्हणून अकोला जिल्हा परिषदेचे बांधकाम सभापती सम्राट डोंगरदेवे, प्रमुख अतिथी म्हणून डॉक्टर व्यंकटेश वांगवाड, गणेश माडवे, प्रशांत डाबेराव, सुनील पवार, भारत जेठवानी, आतिश महाजन यांच्या प्रमुख उपस्थितीत स्पर्धेचे उद्घाटन संपन्न झाले. याप्रसंगी कार्यक्रमाचे अध्यक्ष व प्रमुख उपस्थित मान्यवरांचे स्वागत व सत्कार समारंभ आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक जयदीप सोनखासकर, जिल्हाध्यक्ष टेनिस व्हॉलीबॉल यांनी केले. याप्रसंगी मान्यवरांनी मार्गदर्शन केले. अध्यक्षीय भाषणाने कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. यावेळी मैदानी सामन्याचे उद्घाटन देखील करण्यात आले. यामध्ये मुंबई विरुद्ध परभणी असा सामना रंगला. एकूण पंधरा टीम राज्यातून खेळायला आल्या. त्या टीमपैकी परभणी, मुंबई, यवतमाळ, अकोला, हिंगोली, पुणे, नाशिक, जळगाव, बीड, सांगली अशा एकूण पंधरा टीम उतरलेल्या आहेत. तीन दिवस चालणाऱ्या या स्पर्धेचे आयोजन संकल्प क्रीडा मंडळ मूर्तिजापूर यांनी केले. या स्पर्धेचे आयोजन जयदीप सोनखासकर, विभागीय अध्यक्ष टेनिस व्हॉलीबॉल, रामेश्वर राठोड, सुरेश मडावी, ज्ञानेश टाले, उज्ज्वल ठाकरे, शेख नूर, पूजा तामणे, श्रुती डाहेलकर, कल्पना गोहिल, पल्लवी तामणेसह मूर्तिजापूर शहरातील प्रतिष्ठित नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. बाळासाहेब गणोरकर, विदर्भ न्यूज, मूर्तिजापूर.